नमस्कार, मी बापूराव माळी सुपली. आता या ठिकाणी बोलत असताना गेल्या बऱ्याच वर्षापासून आमचे एकत्र कुटुंब, आमचे स्वर्गवासी आजोबा नामदेव तुकाराम माळी यांच्या हयातीपासून आम्ही शेती करतोय आणि वेगवेगळी पिकं घेत असताना, बागायत क्षेत्र करत असताना द्राक्षे, डाळिंब, ऊस, त्याबरोबरच या ठिकाणी चालू वर्षामध्ये गव्हाचं पीक घेत असताना प्रेरणा बीज भांडार यांच्याकडे गेल्यानंतर तिथं माहिती मिळाली की असं असं एक 451 व्हरायटीचं गव्हाचं बी आहे आणि त्या ठिकाणचे विठ्ठल गायकवाड यांनी अशी माहिती दिली की सर, असा असा हा गव्हाचं वाण आहे, हे घेऊन जावा. आणि त्या पद्धतीनं आम्ही आणला. साधारणतः 3 डिसेंबरला गव्हाची पेरणी केली आणि 451 व्हरायटीचा हा गहू आम्ही पेरल्यानंतर साधारणतः पाऊण एकरामध्ये 16 ते 17 क्विंटल गहू आम्हाला झालेला आहे. आणि या पद्धतीनं त्याचबरोबरीनं नंतरच्या त्याच दरम्यानच्या काळामध्ये हरभरा लागवडीचा थोडा डोक्यात विचार आल्यानंतर पुन्हा आम्ही प्रेरणा बीज भांडारामध्ये पंढरपूर या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी पुन्हा माहिती मिळाली की असा असा हरभरा या सीझनमध्ये करत असताना या हित करता ह्याच्यामध्ये JK 9218 ही व्हरायटी त्या ठिकाणी प्रेरणा बीज भांडारामधून आम्हाला मिळाली. तिथं त्यांनी माहिती सांगितली विठ्ठल गायकवाडनी आणि तो हरभरा आम्ही या ठिकाणी केला. हरभरा केल्यानंतर तो सुद्धा आता काढून ठेवलेला आहे. गाठ्याची संख्या भरपूर आहे, झाडाचे फांद्याची संख्या भरपूर आहे आणि त्या पद्धतीने JK 9218 ही व्हरायटी प्रेरणा बीज भांडारामधून माहिती मिळाल्यानंतर आम्हाला त्या पद्धतीने वेळोवेळी मार्गदर्शन, खताचं, औषधाचं, स्प्रेचं वगैरे ती सुद्धा माहिती त्या प्रेरणा बीज भांडार पंढरपूर या ठिकाणी मिळाली. गव्हामध्ये, हरभऱ्यामध्ये चालू वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचं एक मनाला समाधान वाटावं असं त्या पद्धतीचं थोडंसं उत्पन्न आम्हाला मिळालेलं आहे. त्यासोबतच माझा भाऊ ही शेती बघतोय आणि त्यानं सुद्धा वरच्या घराजवळच्या प्लॉटमध्ये कारला लावायचा, कारल्याची लागवड करायचा विचार डोक्यात आल्यानंतर आमचं भाऊसुद्धा त्या पंढरपूरच्या प्रेरणा बीज भांडारामध्ये गेल्यानंतर वृषण कारल्याचं वाण त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर भावानं ते आणलेलं आहे, लागवड केलेली आहे आणि वृषण वाणाचं कारलं 5 ते 6 महिने झालं लावून त्या कारल्याचं सुद्धा उत्पन्न भावाला चांगल्या पद्धतीचं मिळत आहे. आणखी कारलं सुरू आहे. साधारणतः नोव्हेंबरमध्ये वृषण कारल्याची लागवड केली आणि साधारणतः 9-10 जानेवारीपासून कारल्याचं मार्केट सुरू झालं आणि अजूनसुद्धा चांगले उत्पन्न मिळते चालू आहे. वृषण कारलं लावण्यासंबंधी प्रेरणा बीज भांडारमधून आम्हाला माहिती मिळाली, भावाने त्या पद्धतीने ती लागवड केलेली आहे. आणि पंढरपूरचे प्रेरणा बीज भांडार गेल्या 10-12 वर्षापासून आमचे त्यांचे संबंध आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही काय माहिती घ्यायची असेल तर तिथं जातो आणि त्या ठिकाणी माहिती घेऊन वेगवेगळ्या सीझनमधली वर्षभरातली पिकं कोणती घ्यावी, कोणती व्हरायटी लावावी, काय करावं, तिथं त्या याच्यामध्ये प्रेरणा बीज भांडार पंढरपूरमध्ये माहिती मिळते आणि त्या पद्धतीनं आम्ही पिकं घेतोय. तरी अशा पद्धतीनं चालू वर्षामध्ये आम्हाला ह्याचा फायदा झालेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा प्रेरणा बीज भांडारकडून जे असंच आम्हाला मार्गदर्शन लाभावं या पद्धतीची आशा या ठिकाणी व्यक्त करतोय.
शेतकऱ्यांचा विश्वास, प्रेरणा बीज भांडार, बँक ऑफ इंडियाच्या शेजारी, पंढरपूर.